रेस्क्यूसाठी आलेले हेलिकॉप्टर अपघातग्रस्त, पाच लोकांचा मृत्यू. शेजारी देश पाकिस्तानमधून काही ना काही अचंबित करणाऱ्या बातम्या येत असतात. कधी येथील लोकांची आर्थिक स्थिती तर कधी तेथे सुरू असलेल्या आंतरकलहाच्या बातम्या येतात. अशातच आता तेथे पावसाने कहर केल्याच्या बातम्या येत आहे. यात अनेक लोकांचा मृत्यू झाल्याचे समोर येत आहे. पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीने कहर केला असून केवळ अठ्ठेचाळीस तासात तीनशे वीसहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. विशेषतः खैबर पख्तूनख्वा प्रांतातील अनेक जिल्ह्यात पुराने थैमान घातले आहे. यामध्ये रस्ते, पूल, इमारती तसेच विद्युत यंत्रणा पूर्णतः उद्ध्वस्त झाल्या आहेत. एएफपीने याबाबतचे वृत्त दिले आहे. खैबर पख्तूनख्वा राज्यात सुरू असलेल्या बचाव कार्यादरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. पूरग्रस्तांना वाचविण्यासाठी पाठवलेले हेलिकॉप्टर कोसळले आणि त्यात दोन वैमानिकांसह पाच जणांचा मृत्यू झाला. सुमारे साठहून अधिक जण या घटनेत जखमी झाले असून अनेक जण अद्याप बेपत्ता आहेत. प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या माहितीनुसार सात जिल्ह्यात सात घरे पूर्णपणे नष्ट झाली असून अडोतीस घरे मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झाली आहेत. याशिवाय तीन शाळा पूर्णतः उद्ध्वस्त झाल्या असून आणखी तीन शाळांना मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, Pakistan.